यही नहीं, अभी और सुनिए।
नमस्कार भावांनो, कसे? तर आज ऑर्डर आहे. तर पार्थ बघा कटाले जीवाला. नंतर आला ऑफिस होतं, ऑफिसवर सरगम वाजायला लागला ट्रम्पेटो. नंतर आरशूबाईंनी सोरला आणि आलो मांडवान. मग तर नवरा नानवाला घेतलेला. नंतर हे बसलेलं लगेच बैठी मारायला घेतलं. बैठी गाणे वाजून झालं का अजयदा लगेच मालिश करायला लागला हाताची. नंतर लगेच बंडू ब्लॉग बनवायला लागला आणि नंतर बघतो तर आले त्याचे क्लारनेटो कोणतरी बसलेलं. लगेच गेलो फेविक्विक आणायला हार्डवेअरला. नंतर लगेच जितूदानी घेतली आणि मस्त चकचकीत बनवली. नंतर बघतो तर एकदम परफेक्ट झाली. थोड्याच वेळात आले आणि खांदेकर सरांना फोन केला.
चीटिंग करता है तू.
बंडूची फाटलेली. ऋतिकदा बोलतो विषय तरी काय चालले. नंतर थोड्या वेळातच लगेच नवरा निघाला. त्यानंतर येशू नवऱ्याला सोडला आणि गेलो घरी. घरी फक्त तर याला घेतला. हे बोलतो मना बी यायचं आहे. याला घेऊन गेलो मांडवान. मांडव तर लयच भारी दिसत होता. मग लगेच उचललं गाणी न बाईंचा अजून काहीतरी सेटअप चालू होता. नंतर आतमध्ये आलो तर यांचा प- खेळ चालू होता. नंतर मग परत गेलो नवरी आणायला. नंतर मांडवण आलो तर बघतो तर खूप गर्दी होती, बसायला जागा नव्हती. नंतर स्काय शॉट बघलं, लगेच आलो घरी टी व्ही बघायला. नंतर परत गेलो आईस्क्रीम खायला लागलो, कुल्फी घेतली. नंतर भेटले नारायण करा, नारायण करा बी बसलेलं. नंतर ये बाईची कुल्फी पिकाली तरी फोन बघतो. नंतर आलो स्टार्टर खायला. अडीच वाजले तरी बाईचा पत्ता नाही आणि अजून ऑर्केस्ट्रा चालू. नंतर राजा भाई बी कटाला आमच्यासोबत बसला नाही, हे बघता जेवायला बसलं ना आता. नंतर आम्ही सगळं कटालून तीन वाजलेलं तरी यांचा फोटोशूट चालू होता. साडेतीन वाजता लगेच वरात निघली न बाई नाचायला लागलं फटाफट. नंतर अर्धे गावात आलो तर चार वाजले वाजून झालं. बाहेर निघतो बघतो तर सकाळ झाली. बाई चकित झालं सगळं. आहे आहे गुड मॉर्निंग करायला लागलं. चला बोलता लगेच कोणतरी बोलला. सहा वाजले भावसाव. चला ब्लॉग एंड करतो, बाय.